लातूर औसा जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी औसा तहसील कार्यालय येथे उमेदवाराची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी सुरू. औसा तालुक्यातील भादा जिल्हा परिषद गटातून काँग्रेस पक्षाकडून पूजा अण्णासाहेब होदाडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी कार्यकर्ते व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी, महाराष्ट्र.
या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समिती दोन हजार सव्वीस सार्वत्रिक निवडणूक, या निवडणुकीमध्ये आज भादा सर्कलमधून काँग्रेसच्या वतीनं फॉर्म भरण्यात आलेला आहे. मॅडम, जनतेनं संधी दिल्यानंतर आपण काय विकास कामाची योजना आखलेली आहे?
अ, अ, पहिल्यांदा मला अ, न- आदरणीय धीरज भैया देशमुख, अ, आदरणीय अमित भैया अमित भैया देशमुख यांचे अ, आभार व्यक्त करते फॉर मला मला संधी दिल्याबद्दल. अ, पूजा अण्णासाहेब होदाडे अ, भादा सर्कलमधून अ, जिल्हा परिषद इलेक्शनसाठी थांबलेली आहे थांबलेली आहे. My vision is roads, to focusing on connectivity of roads, to develop the infra infrastructure, hospitality management आणि अ, जे काही बॅकलॉग आहे ते मी भरून काढण्यासाठी पूर्ण पु- पुढील पाच वर्षात प्रयत्नशील राहील. Thank you.
धन्यवाद मॅडम. मॅडमचं नक्कीच सहवास जनतेला या ठिकाणी खरोखरच मोठ्या आश्वासनं दिलेले आहेत. जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आणि रोड यासाठी त्यांचा सहभाग राहणार आहे असं मॅडमचं म्हणणं आहे. इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी, बाळकृष्ण कदम.